हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 6वा अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. 40व्या श्लोकाचं तात्पर्य आपण तिसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
जे शुभ मार्गाचा अवलंब करीत आहेत त्यांच्या तीन श्रेणी करता येतात. तर जे म्हटलं आहे ना की कल्याणकृत, आपण दुसऱ्या ओळीत शब्द वाचला की नाही कल्याणकृत कश्चित दुर्गतीम तात गच्छती, तर कल्याणकृत शुभ कार्यामध्ये रत झालेले व्यक्ती असतात, त्याबद्दल प्रभुपाद समजवतायत. जे शुभ मार्गाचा अवलंब करीत आहेत त्यांच्या तीन श्रेणी करता येतात. <clears throat> एक, भौतिक सुख समृद्धीचा उपभोग घेत शास्त्रोक्त विधिविधानांचे पालन करणारे. दोन, संसारामध्ये मुक्त होण्याचा प्रयत्न करणारे. तीन, कृष्ण भावनायुक्त भक्त. थोडस जाणून घेऊया हे. तर असे हे लोक आहेत ते काय आहेत? कल्याणकृत म्हणजे शुभ कार्यामध्ये मग्न असलेले आहेत. तर तीन श्रेणीमधली पहिली श्रेणी जी आहे ते काय करतायत? भौतिक सुख समृद्धीचा उपभोग घेत आहेत. म्हणजे हे कसे लोक आहेत? कर्मी लोक आहेत. कर्म करतात आणि जे फळ आहे ते त्याचा आनंद घेतात. तर जाणून घेऊया ते काय करतायत. शास्त्रोक्त विधिविधानांचं पालन करतायत. तर वैदिक शास्त्रामध्ये जे विधी विधान सांगितलंय त्यानुसार ते वागतात आणि ज्यामुळे काय होतं, या जीवनातही त्यांना सुख समृद्धी मिळते आणि मेल्यानंतर ते स्वर्गलोकात जातात. अशा रीतीने हे लोक आहेत कर्मी. दुसरं आहे म्हणजे सकाम कर्मी, असं ते कार्य करतायत, काहीतरी लाभ प्राप्त करण्यासाठी पुण्य गोळा करतात आणि स्वर्गात जाऊन त्या पुण्याच्या बळावर त्यांना सुख मिळतं. दुसरे आहेत संसारातून मुक्त होण्याचा प्रयत्न करणारे. तर हे लोक आहेत ते काय जाणतात की भौतिक सुख आहे ते उपभोग करण्यामध्ये काहीच लाभ नाही, कारण हे सगळे भौतिक सुख वगैरे आहेत ते कसे आहेत? क्षणभंगूर आहेत. अगदी स्वर्गात जरी जायला मिळालं तरीही काय तिथे पुण्याचा साठा आपला संपला की पुन्हा भूमीवर पाठवलं जातं, तर पुन्हा जन्म घ्यायला लागतो या भौतिक जगतातच. तर असं हे भौतिक जगत आहे ते दुःख देणारं आहे आणि म्हणून त्या लोकांना हे दुसरा गट जो दिला आहे त्या श्रेणीतल्या लोकांना या भौतिक जगतातून मुक्त व्हायचं असतं. तर यामध्ये <clears throat> ज्ञानी आणि योगी असे लोक येतात. <clears throat> तिसरा भाग आहे ते श्रेणी आहे ती कृष्ण भावनायुक्त भक्त. तर असे लोक आहेत ते काय भगवान श्रीकृष्णांना शरणागत होतात आणि भगवंतांची भक्तिमय सेवा करत राहतात. भौतिक सुखाकरिता शास्त्रोक्त विधिविधानांचे पालन करणाऱ्यांच्या पुन्हा दोन श्रेणी करता येतात. तर आता जो पहिला आकडा आपण वाचला ना, तर ते काय आहेत, भौतिक सुखाकरता काय करतायत ते शास्त्रोक्त विधिविधानांचं पालन करतायत. तर त्यांच्या पण दोन श्रेणी आहेत. काय आहेत, एक आहे सकाम कर्म करणारे आणि दुसरे आहेत आणि इंद्रिय तृप्तीची आकांक्षा न करणारे. तर पहिले आहेत ते कसे आहेत, सकाम कर्म करणारे. तर आता इथे पुढे दिलेलं आहे सगळं, ते वाचूया म्हणजे आपल्याला समजत जाईल की काय करतायत सकाम कर्म करणारे. पुढे दिलाय बघा प्रभुपादांनी, जे इंद्रिय तृप्तीकरिता सकाम कर्म करतात ते जीवनाच्या उच्चतर अवस्थेप्रत किंवा उच्चतर लोकांमध्ये उन्नत होतात, परंतु तरीही हे लोक संसारातून मुक्त झालेले नसल्यामुळे ते वास्तविक शुभदायक मार्गाचे अनुसरण करत नाहीत. तर कसे आहेत हे, इंद्रिय तृप्ती करता सकाम कर्म करता आहेत. तर सकाम कर्म करता आहेत तर काय आहे, वैदिक शास्त्रानुसार करतायत कार्य, नंतर पुण्य मिळालं आहे आणि या जीवनात पण सुख भोगलं आहे आणि स्वर्गलोकात गेलेत, उच्चतर लोकात गेलेत, तरीही काय आहे, <clears throat> हा स्वर्गलोक कुठे आहे, या भौतिक जगतातच आहे. आणि म्हणून इथे म्हटलंय की हे लोक संसारातून मुक्त झालेले नाहीयेत. हा, तर यांना स्वर्गात जाऊन पुण्य संपलं, पुण्य जेवढं आहे तेवढं त्यांनी आनंद घेतला, तरी पुन्हा जन्म घ्यायलाच लागतं. म्हणजे असं जे स्वर्ग सुख आहे ते कायम टिकणार नाहीये. हा, आणि हे जे भौतिक सुख जे इथेही या भौतिक जगतात म्हणजे सॉरी या जन्मात तो प्राप्त करतोय किंवा अगदी स्वर्गात जातोय तेही भौतिक जगतातलाच भाग आहे. तर स्वर्गातही जे सुख मिळतं ते सगळं भौतिक सुख आहे आणि ते आत्म्याला आनंद देणार नाहीये. आपण सगळे कोण आहोत, आपण जीवात्मा आहोत. कारण आत्मा जो आहे तो केवळ आध्यात्मिक गोष्टींमधूनच आनंद प्राप्त करू शकतो. आणि म्हणून इथे प्रभुपाद समजवतायत की हे लोक संसारातून मुक्त झालेले नसल्यामुळे ते वास्तविक शुभदायक मार्गाचे अनुसरण करत नाहीत. तर पुढे वाचूया आपण, म्हणजे आणखीन आपल्याला कळेल. ज्या क्रिया आपल्याला मुक्तिपथावर नेतात त्याच केवळ शुभदायक क्रिया आहेत. तर शुभदायक क्रिया म्हणजे काय आहेत? ज्या आपल्याला मुक्तीकडे नेणाऱ्या आहेत. या भौतिक जगतात आपण पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रातून फिरत असतो, तर त्यातनं बाहेर पडण्यासाठी मदत करणाऱ्या कार्यांना शुभदायक क्रिया म्हटलं जातं. या क्रियांचा उद्देश आत्मसाक्षात्कार किंवा देहात्मबुद्धीतून मुक्त होणे हा नाही. त्या क्रिया मुळीच शुभदायक नसतात. तर एक कळलं की जी कार्य आहेत ती केल्यामुळे मुक्तीच्या मार्गावर चालायला लागतो, त्यांना शुभदायक क्रिया म्हणतात. आणि ज्या कार्यांचा उद्देश आत्मसाक्षात्कार करून घेणं आहे किंवा देहात्मबुद्धीमधून मुक्त होणं आहे असं ध्येय नसलेल्या क्रिया आहेत त्या काय आहे, मनुष्याला शुभदायक नसतात. तर आत्मसाक्षात्कार होणं किंवा देहात्मबुद्धीतनं मुक्त होणं हे शब्द जरा जाणून घेऊया. तर आत्मसाक्षात्कार म्हणजे काय? जाणणं, वैदिक शास्त्रामधून अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांकडून जाणणं की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे आणि मी कोण आहे? जीवेर स्वरूप आहे, कृष्णेर नित्य दास. आणि देहात्म बुद्धी म्हणजे काय? हा जो जीव आहे तो या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण करतो. जरी जीव स्वतः आध्यात्मिक आहे तरी जीव मात्र हे भौतिक शरीर धारण केल्यावर मानायला काय लागतो की मी म्हणजेच हे भौतिक शरीर आहे, हा, आणि हे माझं शरीर, हे सगळे माझे नातेवाईक, हे माझं, हे माझं, असं तो करायला लागतो. याला म्हटलं जातं अहम ममेती करणं. म्हणजे स्वतः हे शरीर आहे असं मानतो आणि हे सगळं माझं आहे, माझ्या इंद्रिय तृप्तीसाठी आहे, मला माझ्या शरीराला कधी कुठे कसं आणखीन आणखीन सुख मिळेल अशा विचारात असलेला हा देहात्म बुद्धीतला मनुष्य आहे. तर असे जर बुद्धी असलेला मनुष्य आहे आणि तो कार्य करतो आहे तर ती कशी आहेत, त्याच्यासाठी शुभदायक नाही आहेत. कारण काय आहे, तो स्वतःच्या इंद्रिय भोगासाठीच कार्य करतोय आणि अशी कार्य शास्त्रसंमत नाहीये. आता पुढे वाचूया. <clears throat> Krishna भावनाभावित कर्म हेच केवळ शुभदायक कर्म आहे आणि जो स्वेच्छेने कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्याकरिता सर्व शारीरिक दुःखे सहन करतो त्याला तपोनिष्ठ परिपूर्ण योगी असे म्हटले जाते.
तर इथे काय म्हटलंय, कृष्ण भावना भावित कर्म हेच केवळ शुभदायक कर्म आहे. तर जेव्हा व्यक्ती कृष्ण भावना भावित कर्म करायला लागतो भक्तांच्या मार्गदर्शनानुसार, तेव्हा तो जाणतो की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे, भगवंतांचा सेवक आहे, नित्य सेवक, आणि मला भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करायचं आहे, तेव्हाच मी खरा संतुष्ट होऊ शकतो. तर असा हा व्यक्ती भक्तांच्या मार्गदर्शनानुसार जेव्हा कार्य करायला लागतो, तर ही भक्तीची कार्य आहेत ती अशी भगवंत दिव्य आणि भगवंतांचं नाम रूप गुण लीला सगळं काही दिव्य आहे. तर भक्तीमध्ये हा जो मनुष्य आहे तो भगवंतांचं नाम जप करतो, भगवंतांचं दर्शन घेतो, कृष्ण प्रसाद खातो. तर ही सगळी कार्य जेव्हा तो करतो आहे तेव्हा कसं आहे, तो भगवंतांशी तो जोडला जातो आहे आणि त्याची कर्म आहेत ती त्याला शुद्ध करत जातात. तर हा मार्ग कसा आहे, त्याला शुद्धतेकडे भगवंतांकडे नेणारा आहे. आणि अशा कार्यामुळे हा मार्ग शुभदायक आहे, त्याच्या जीवनातही शुभ येतं आणि तो इतरांनाही आनंद द्यायला लागतो, इतरांनाही हा भक्तीचा संदेश द्यायला लागतो. तो स्वयंपाक करतो, भगवंतांना भोग नैवेद्य अर्पण करतो आणि कृष्ण प्रसादाचं वाटप पण करतो. तर असा हा जो भक्त आहे तो कृष्ण भावनाभावित कर्म करतोय, तर तो शुभदायक कर्म करतो. आणि इथे पुढे म्हटलं आहे की जो स्वेच्छेने कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्याकरता सर्व शारीरिक दुःखे सहन करतो त्याला तपोनिष्ठ परिपूर्ण योगी असे म्हटले आहे. तर तप या शब्दाची व्याख्या आहे इथे प्रभुपादांनी दिलाय, स्वेच्छेने म्हणजे स्वतःहून तो काय करतोय, सर्व शारीरिक दुःखे सहन करतो. ध्येय काय आहे, मला कृष्ण भावनेमध्ये प्रगती करायची आहे, मला भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करायचं आहे. तर इंग्रजीत हे वाक्य असं आहे, voluntarily accepting all bodily discomforts. Voluntarily म्हणजे स्वेच्छेने हा व्यक्ती काय करतो, ऍक्सेप्ट स्वीकारतो आहे, ऑल बॉडीली डिस्कम्फर्ट्स. तर सर्व शारीरिक दुःख तो स्वतःहून म्हणजे स्वेच्छेने सहन करतो आहे. तर असा व्यक्ती कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे. तो भगवान श्रीकृष्णांची भक्ती करताना जो काही कार्य करतो तेव्हा वेगवेगळ्या अडचणी येतात, दुःख येतात, पण त्यांना तो सहन करत जातो. त्याचं ध्येय काय आहे, मला माझ्या भगवान श्रीकृष्णांची, जे माझे स्वामी आहेत त्यांची प्रेममयी भक्तिमय सेवा करायची आहे. आणि असा व्यक्ती स्वतःसाठी कोणताही भौतिक लाभ मागत नाही. तर इथे दिलाय ना तपोनिष्ठ परिपूर्ण योगी, तर असा तपोनिष्ठ परिपूर्ण योगी आहे तो काय करतो, निष्ठेने भक्तिमय कार्यामध्ये जोडला आहे. तर निष्ठा शब्द आहे बघा, तपोनिष्ठ, तपस्या करतो आणि निष्ठेने कृष्ण भक्तीत प्रगती करायला भक्तिमय सेवेमध्ये जोडला जातो. तो रोज नियमितपणे हरे कृष्ण महामंत्राचा 16 माळा जप करतो. जे आपले 4 नियम आहेत त्यांचं नीटपणे पालन करतो. रोज श्रीमद भागवतम, भगवद्गीता या जे वैदिक शास्त्र आहेत त्यांचं श्रवण करतो, वाचन करतो. रोज हे नित्य नेमाने करतो. भगवंतांच्या विविध सेवा करतो. मंदिरात येतोय किंवा घरात भगवंतांचे फोटो आहेत त्यांचं दर्शन घेतो. कृष्ण कीर्तन करतो, ऐकतो. स्वयंपाक करून भगवंतांना नैवेद्य दाखवून कृष्ण प्रसादाचं प्राप्ती करतो. कृष्ण भक्तांचा संग घेतो. तर अशा रीतीने हा व्यक्ती कृष्ण भावनेमध्ये प्रगती करताना आपण एक उदाहरण घेऊ शकतो की कशी तो तपस्या करतो. तर रोज सकाळी नियमितपणे उठून सगळं आवरून जप करायला बसणं ही काय आहे, एक मोठी तपस्या आहे. पण हा स्वेच्छेने हे सगळं स्वीकारतोय, कारण ध्येय आहे मला माझ्या भगवंतांना आनंद द्यायचा आहे. पुढे वाचते, आणि अष्टांग योग पद्धतीचा अंतिम उद्देश कृष्ण भावनेचा साक्षात्कार हा असल्यामुळे असा अभ्यासही शुभदायक आहे. आणि जो या दृष्टीने प्रयास करतो त्याला अधोगतीचे भय नाही. तर प्रभुपादांनी इथे समजावलंय की अष्टांग योग पद्धती जी आहे त्याचा अंतिम उद्देश काय असला पाहिजे, कृष्ण भावनेचा साक्षात्कार. तर आपण ह्याच अध्यायाचे 13 आणि 14 श्लोक वाचले, त्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अष्टांग योगाबद्दल अर्जुनाला सांगायला सुरुवात केली होती. तर त्यामध्ये भगवंतांनी सांगितलं होतं, आपण 6.13 आणि 14 हे श्लोक काढून वाचूया म्हणजे आपल्याला कळेल. <clears throat> 6.13 आणि 14 मध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मनुष्याने आपले शरीर, मान आणि मस्तक उभ्या सरळ रेषेत धरावे आणि नासिका अग्राकडे स्थिर दृष्टीने पहावे. याप्रमाणे अविचलित आणि संयमित मनाने भयरहित होऊन काम जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन त्याने हृदयात माझे ध्यान करावे. तर भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात की अशा रीतीने या व्यक्तीने हृदयात माझं ध्यान करावं आणि मला जीवनाचे परम लक्ष करावं. तर सुरुवातीलाच ध्यान योगाचं वर्णन करताना भगवंतांनी सांगितलंय की तुम्हाला काय करायचं आहे, माझ्यावर ध्यान केंद्रित करायचं आहे, जीवनाचं केंद्र मला करायचं आहे, लक्ष मला करायचं आहे. तर म्हणजेच काय, अष्टांग योग पद्धतीचा अंतिम उद्देश काय, कृष्ण भावनेचा साक्षात्कार. <clears throat> तर हा मार्ग कसा आहे, इथे म्हटलंय की असा कृष्ण भावनेचा साक्षात्कार हा असल्यामुळे, म्हणजे अष्टांग योग पद्धतीचा अंतिम उद्देश हा असल्यामुळे हा अभ्यासही शुभदायक आहे. कारण कृष्ण भक्ती करताना तो काय करतो आहे, भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठीच प्रत्येक कार्य करतो आहे. आणि भगवान श्रीकृष्णांची सेवा करून त्याला आत्म्याचं खरं शाश्वत सुख प्राप्त व्हायला लागतं. आणि असा भक्ती करणारा व्यक्ती आहे तो देहात्म बुद्धीमधून पूर्णपणे मुक्त होतो आणि सगळ्यांचं कल्याण करणारा हा मार्ग आहे. म्हणून म्हटलंय कल्याणकृत. तर असा हा मार्ग आहे, यामध्ये अधोगतीचं भय नाहीये. कारण की भगवान श्रीकृष्ण या 40व्या श्लोकात काय म्हटलेत
की नहि कश्चित नहि कल्याणकृत कश्चित दुर्गतीम तात गच्छति. तर असा व्यक्ती आहे त्याला अधोगतीचं भय नाहीये आणि त्यामुळे अगदी थोडी जरी त्यांनी भक्तिमय शुभ कार्य हे केलेलं आहे तर मग त्याला अधोगतीचं भय नाही असा विश्वास भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला देत आहेत, कारण त्यांनी आपला हा संशय भगवंतांसमोर मांडला होता. तर आपला हा 40वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल. Thank you माताजी, दंडवत.